सिर्फ नाम ही काफी है, मोहन उनको भैया कुलकर्णी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय विद्यमान आमदार विक्रमदादा सावंत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी सांगता समारंभ सभेचं नियोजन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित असलेले कर्नाटक राज्याचे नेते सन्माननीय एम बी पाटील साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठ, आज जत तालुक्यासाठी ही विधानसभेची ऐतिहासिक निवडणूक आहे. ऐतिहासिक निवडणूक एवढ्यासाठीच आहे की ज्या भारतीय जनता पार्टीनं त्या जत तालुक्यावर दोन लाख नव्वद हजार मतदारसंघामध्ये एकही भूमिपुत्र त्या ठिकाणी आपल्याला न देता परक्या तालुक्यातील एक माणूस आपल्यावर या ठिकाणी लादण्याचा प्रयत्न केलाय. आमचे सन्माननीय नेते सन्माननीय प्रकाश जमदाडे साहेब यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितली होती, परंतु कम्मनगौडांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली होती. आम्ही भूमिपुत्राचा नारा दिला होता, परंतु भूमिपुत्राला डावलून केवळ जातीवादाचं गणित या ठिकाणी घालून भारतीय जनता पार्टीनं निश्चितपणे जातीवादाला खत पाणी घालण्याचं काम जत तालुक्यासाठी केलंय. गेल्या भारत स्वातंत्र्यानंतर या जत तालुक्याचा इतिहास आहे. या तालुक्यातली जनता ही बहुजन समाज गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी नांदते आहे. आज आपली जत शहरातली बाजारपेठ एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. लिंगायत समाज आहे, मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, धनगर समाज आहे, बाकीचे सर्व ओबीसी फॅक्टर मधले बारा बलुतेदार समाज या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना जर एका जातीचं गणित घालून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उमेदवार दिला असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला जागा दाखवण्याची ही वेळ आहे. म्हणून स्वाभिमानी जत तालुक्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनी कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, अशा पद्धतीचा एक जातीचं गणित घालून आमच्या तालुक्यात जातीवादाचा वेश जर कोण फेरण्याचा प्रयत्न करत असेल, समाजा समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर निश्चितपणे येत्या वीस तारखेला त्यांना खड्यासारखं बाजूला टाकून आपले सन्माननीय भूमिपुत्र विक्रमदादा सावंत यांना आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करायचा आहे. काही मगाशी सभा झाल्या, गेल्या अनेक सभेमध्ये इथं लादलेले उमेदवार भाषण करतायत, घोषणाबाजी करतायत. अरे घोषणा करायला काय फार काम लागत नाही. जे घोषणा करतात ते कधीच काम करत नाहीत आणि जे काम करतात ते कधी घोषणा करत नाहीत. त्यामुळं जत शहरासारखी पाणी पुरवठा योजना असू दे, विस्तारित पाणी पुरवठ्याचा जत तालुक्याचा प्रश्न असू दे, अनेक विकास कामं असू दे, त्यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयात एक वेगळी यंत्रणा असते. जत नगरपालिका विक्रमदादांच्या ताब्यात आहे, आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांचं नेतृत्व म्हणून काम केलंय.
आमच्यात काही मतभेद झाले असतील पण मतभेद कधीच नव्हते, परंतु जत शहराचा सर्वांगीण विकास जर व्हायचा असेल तर तो आपल्या घरातला माणूस या ठिकाणी पाहिजे. आज स्टेजवर एवढी सर्व समाजातली प्रचंड माणसे इथं बसलेत, तुम्हाला सर्वांना आवाहन करतायत, रात्रीचा दिवस करून ते प्रचार करतायत. तुम्हाला जर आपण ऐकून जर मतदान केलं तर निश्चितपणे तुमची काही कामं राहिली असतील तर आमचा हात धरू शकताय, या स्टेजवरच्या मंडळींना तुम्ही धरू शकताय. का हो, ही सगळी जत तालुक्यातली आपल्या सहज शहरातली एकमेकाशी संबंध असलेली माणसं आहेत. आज उपऱ्या उमेदवाराला तुम्ही कुठे हुडकायला जाणार आहे? तुम्हाला झऱ्याला जावं लागेल, मुंबईला जावं लागेल, खानापूर आटपाडीमध्ये त्यांना हुडकावं लागेल. आणि ही जी परिस्थिती आपल्यावर यायची नसेल तर निश्चितपणे आपण जतचा सुपुत्र म्हणून स्वाभिमानी जनता विक्रमदादांच्या पाठीशी या ठिकाणी राहिली पाहिजे. काय परिस्थिती आहे? प्रचार सभेच्या गाडीवर दगडफेक होते आहे, अजून निवडून यायचा अवकाश आहे. ही गुंडशाही, अहो एका धर्मगुरूचा पाठलाग करून तुम्ही त्यांच्या शिष्यांना ते भेटायला आले होते, त्यांच्या धर्म संप्रदायाच्या कुठल्या तर गुरूंचा त्या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करायचा म्हणून सर्व शिष्यगणांच्यावर ती चर्चा करण्यासाठी भेटण्यासाठी जत तालुक्यात आल्यानंतर तुम्ही विशेष एका उमेदवाराचा प्रचार करताय म्हणून जर धर्मगुरूवर या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न करून त्यांना जीवे मारण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत असेल तर निश्चितपणे जतची जनता अतिशय सुज्ञ आहे. येत्या वीस तारखेला हा समाज तुम्हाला मतदान रूपी पेटीतून दाखवून देईल की एका धर्मगुरूवर झालेला अन्याय ही जनता कधी सहन करणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, अशा कुठल्याही विकृत प्रवृत्तीला या जत तालुक्यात जर आपल्याला येऊ द्यायचं नसेल तर निश्चितपणे आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा विचार केला पाहिजे. आपल्या जतचा माणूस आहे, जतमध्ये जन्माला आहे, जत त्याची कर्मभूमी आहे. जत शहरातल्या या ठिकाणी अनेक आपले सर्व नेते मंडळींनी या ठिकाणी विविध पद्धतीने काम केलंय. स्वर्गीय बिया काका शिंदे असतील, स्वर्गीय उमाजीराव सनवडीकर साहेब असतील, स्वर्गीय रामराव दादा सावंत असतील, स्वर्गीय या ठिकाणी सुनील बापू चव्हाण असतील, स्वर्गीय पी एम कोना पाटील असतील, स्वर्गीय बसवराज काका पाटील असतील, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी असतील, ही बहुजन समाजाचं नेतृत्व केलेली माणसं आहेत. त्यांनी कधीच जातीवाद केला नाही, परंतु या आजच्या इलेक्शनमध्ये ही ऐतिहासिक निवडणूक एवढ्यासाठीच आहे, हा जातीवाद जर थांबवायचा असेल, जत शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर निश्चितपणे विक्रमदादा निवडून दिला पाहिजे. गेल्या पाच वर्षात विक्रमदादांच्याकडनं काम करण्याचा प्रयत्न झाला. जत तालुक्यातले एकशे अठरा गाव आणि सत्तावीस खेड्यामध्ये विविध माध्यमातून त्यांनी काही विकास कामं केली असतील. त्याच वेळी त्यांचा दोन वर्षाचा कालावधी हा कोरोनामध्ये केला. कोरोनामध्ये कुठल्याही पद्धतीचा निधी देता आला नाही, काम करता आलं नाही. तीन वर्षात त्यांनी जेवढं जास्तीत जास्त प्रयत्न करून न्याय द्यायचं काम या जत तालुक्यातल्या खेडोपाड्यात केलंय. काही कामं राहिली असतील निश्चितपणे, काही कामं त्यांच्याकडनं झाली नसतील, परंतु विकास कामाच्या निवडणूक होत असताना जत तालुक्याचं हित या ठिकाणी असताना सर्व मतभेद आपल्यातले बाजूला ठेवूया, सर्व जातीपाती एका बाजूला ठेवूया. जत तालुक्याचा विकास आणि जत तालुक्यावर जर आपल्याला हे जातीवादाचं विष या ठिकाणी रोखायचं असेल तर निश्चितपणे विक्रमदादांना आपण साथ दिली पाहिजे, नाहीतर येणारी पिढी आपल्याला कदापि या ठिकाणी मान्य करणार नाही आणि आपल्याला सहन करणार नाही. म्हणून येत्या वीस तारखेला विक्रमदादांच्या हातात विक्रमदादांचं चिन्ह आहे, हाताचा पंजा, तीन नंबरचं बटन आहे, त्या बटनासमोर तुम्ही आपलं बहुमोल मत देऊन आशीर्वाद देऊन विक्रमदादांना या ठिकाणी विजयाची संधी द्यावी. आज जत तालुक्यात आम्ही सगळीकडे फिरत असताना निश्चितपणे विक्रमदादा पन्नास हजार पेक्षा जास्त फरकानं निवडून येतील अशी मी या ठिकाणी ठाम आणि ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद भैया. मी यानंतर विनंती करतोय धनगर समाजाचे नेते सन्माननीय प्राध्यापक सतीश कुलाळ. कुलाळ साहेब, आपल्याला विनंती आहे, टाइम कमी आहे, आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं, आपल्या भावना व्यक्त कराव्या.
जत विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय विक्रम दादा, त्याचबरोबर एम बी साहेब, सर्वमान्य व्यासपीठ. दादा, मी तुमच्या प्रचाराला यायचं म्हटलं की मी पहिल्यांदा युट्यूबला तुमचं भाषण सर्च केली, फेसबुकला बघितलं, तेव्हा वाटलं हा उमेदवार एकदम गाय आहे गाय, आणि समोर एक माजलेला बोकड आहे आणि मी धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी बापू बिरू वाटेगावकरांचं रक्त आमच्यात आहे. जिथं जिथं अन्याय होतो तिथं आपला तुपला बघितला जात नाही, तिथं प्रामाणिकपणे आवाज उठवला जातो. तुमच्या समोर उमेदवार दिलेला आहे, आयात उमेदवार, ज्यांनी मिरजमध्ये रात्री दोन वाजता लोक झोपलेले असताना जेसीबीने घरं पाडण्याचं काम केलं. या Maharashtra मध्ये देवेंद्र फडणवीस आमचा वैचारिक शत्रू आहे आणि त्या देवेंद्र फडणवीस बरोबर जे जे त्याची बाजू मांडण्याचं काम करतील, Maharashtra मध्ये जातीवाद पेरण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे आणि त्याचे जे जे म्हणून सैनिक पुढे येतील त्यांच्या बरोबर लढायची तयारी तुम्ही आम्ही ठेवली पाहिजे. काका, हे स्वातंत्र्य व्हायच्या पूर्वी स्वदेशी चळवळ चालू करावी लागली, परदेशी परदेशी वस्तूवर बंदी घालण्यात आली. मला तुम्हाला जतकरांना विनंती आहे, उद्या तुमच्यावर ही वेळ येऊ नये. समोरच्या उमेदवाराचं कॅरेक्टर चेक करा, त्याच्यावर गुन्हे किती आहेत, आपल्या आमदारावर गुन्हे किती आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला जत जर सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीत आपलं सरकार येणार आहे आणि काकाच्या मागं जो सर्वसामान्य सर्वांना सोबत घेऊन चालणारा माणूस आहे त्याच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. आणि वेळ कमी आहे, मी तुम्हाला एकच मिनिटामध्ये काकासाहेब ऐकवतो.
जो माणूस बिरोबाचा झाला नाही, जो समाजाचा झाला नाही, तो जतकरांना तुमचा काय होणार? त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण विक्रम काकासारखा उमेदवार या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा त्यांना विकासाचा रथ चालवण्यासाठी संधी द्यावी आणि या Maharashtra मध्ये जातीच्या राजकारणाला बाजूला सारलं पाहिजे. कारण काका हा सीमेवला मतदारसंघ आहे आणि जर या जातीचा विष जर या मतदारसंघाच्या जे आता आपण फटाकड्याची वाद पेटवतो तसं जर या मतदारसंघाच्या सीमेवरून जर फटाकडी पेटली तर या जातीच्या विषयामध्ये Maharashtra ची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. हे भाजप हिंदू मुस्लिम करत होते, तो प्रकार तो पॅटर्न राबला नाही म्हणून राम मंदिराचा पॅटर्न राबवला आणि वाराणसीमध्ये पराभव त्यांना करण्यात त्यांचा झाला. आणि आता मग Maharashtra मध्ये ओबीसी विरुद्ध मराठा आणि त्याच्या नावाखाली धनगर विरुद्ध मराठा भांडण लावायची काही लोक काम करतायत. बांधवांनो, तुम्ही आम्ही फुले शाहू फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra त राहतो. आपण जातीच्या विषयाला थारा नाही दिला पाहिजे आणि येणारा काळ आपण आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका सुरक्षित ठेवण्याची तुमची आमची जबाबदारी आहे. त्यामुळं विक्रमदादा यांच्या चिन्हासमोरील त्यांचा पंजा हे चिन्ह आहे आणि बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.